मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ घेत आहोत. तर यामध्ये काय केलं आहे आपण, जे काही भारतातील आपल्या विविध राज्य आहेत आणि त्या राज्यामध्ये जेवढे काही पारंपरिक लोकनृत्य प्रकार आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा सर्वात महत्त्वाचा असणारा व्हिडिओ ठरणार आहे, कारण यामधील जवळपास आपल्याला दरवर्षी किंवा दर स्पर्धा परीक्षेला दोन ते तीन मार्क जे आहेत हे नेहमी विचारले जातात. यामुळे जेवढे काही आपले भारतातील अठ्ठावीस राज्य असणार आहेत त्या सर्व राज्यामध्ये कोणता लोकनृत्य प्रकार फेमस आहे किंवा कोणता लोकनृत्य प्रकार आहे त्या राज्याचा, आपण या व्हिडिओमध्ये तो पूर्णपणे कव्हर करणार आहोत. कारण येणारी जी काही तलाठी भरती आहे त्यासाठी हे महत्त्वाचे ठरणारे प्रश्नसंच यातील ठरणार आहेत, कारण यावरती पहा आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेला प्रश्न नक्की विचारला जातो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा यानंतर म्हणजे या ठिकाणी काय आहे, पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश राज्याचा जो लोकनृत्य प्रकार आहे तो आहे पहा कुचिपुडी. लक्षात ठेवा, कुचिपुडी हा आंध्र प्रदेशचा लोकनृत्य प्रकार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो कुचिपुडीवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे पहा तीन ते चार वेळा आतापर्यंत विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतरचं राज्य आहे पहा अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशमध्ये दोन तीन लोकनृत्य प्रकार आहेत. यामध्ये बर्दोछम, सिंह आणि मोर नृत्य प्रकार आहे. कारण अरुणाचल प्रदेशवरती आतापर्यंत एकही वेळा प्रश्न विचारलेला नाही. यानंतरचं तिसरा आहे पहा आसाम राज्य. तर आसाममध्ये आहे बिहू आणि सातरिया. लक्षात ठेवा, हा देखील सर्वात महत्त्वाचा लोकनृत्य प्रकार आहे आसामचा बिहू, कारण यावरती आपल्याला जी दोन हजार एकोणवीसला वनरक्षक भरती झाली आहे त्यामध्ये हा जवळपास सहा वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. जी दोन हजार अठरा, एकोणवीस म्हणजे दोन हजार एकवीस याला पोलीस भरती देखील जी झाली आहे त्यामध्ये हा प्रश्न दोन्ही म्हणजे दोन्ही वर्षी मिळून जवळपास सोळा ते सतरा पहा सोळा ते सतरा वेळा विचारण्यात आलेला आहे. आसामचा लोकनृत्य प्रकार कोणता आहे तर तो आहे पहा बिहू. किंवा याला अल्टरनेट प्रश्न असा विचारला जातो की बिहू हा जो लोकनृत्य प्रकार आहे हा कोणत्या राज्याचा आहे, तर तो आहे पहा आसाम या राज्याचा. यानंतरचा आहे चौथ्या क्रमांकावरती बिहार राज्य. तर बिहार राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे जाट जतीन आणि झिझियान. लक्षात ठेवा, यावरही आतापर्यंत प्रश्न विचारलेला नाही, त्यामुळे लक्षात ठेवायचंय. या पहिल्या पेजवरती आपल्याला काय आहे, आंध्र प्रदेश महत्त्वाचा आहे, त्यानंतर आसाम देखील महत्त्वाचा आहे. पाचव्या क्रमांकावरती आहे पहा छत्तीसगड. तर छत्तीसगडवरती पहा या ठिकाणी ही प्रश्न विचारलेला नाही, पण आपल्याला लोकनृत्य प्रकार हा माहीत असायला पाहिजे. या ठिकाणी छत्तीसगडला पंथी आणि रौत नाचा, या ठिकाणी आपण राऊत झालेला आहे तो आहे पहा रौत नाचा असा एक शब्द आहे, तो आहे पहा छत्तीसगडचा. यानंतर आहे राज्य गोवा. तर गोवा राज्याचा नृत्य प्रकार आहे, एक आहे फुगडी आणि दुसरा आहे धालो. या ठिकाणी म्हणता पहा आपण फुगडी जो आहे हा महाराष्ट्रामध्ये देखील खेळला जातो, लक्षात ठेवा. पण महाराष्ट्राचा हा जो लोकनृत्य प्रकार आहे हा महाराष्ट्रात इतका प्रसिद्ध नाही जे की गोव्यामध्ये आहे. आणि फुगडी हा जो आहे हा महाराष्ट्रात फक्त आपले वारकरी संप्रदाय खेळत असतं, लक्षात ठेवा. वारकरी संप्रदाय जे आहे हे फक्त खेळतं पहा आपल्या महाराष्ट्रामध्ये फुगडी हा, आणि यामध्ये धालो आणि फुगडी हा गोव्याचा आहे.
यानंतर राज्य आहे पहा गुजरात. तर गुजरात हे जे राज्य आहे यावरही आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेले होते. गुजरात या राज्यामध्ये लक्षात ठेवा गरबा आणि दांडिया रास हे जे आहेत हे गुजरातचे दोन नृत्य प्रकार आहेत. यानंतर आहे पहा हरियाणा राज्य. तर हरियाणा हे जे राज्य आहे यामध्ये सपेरा नृत्य आणि फाग नृत्य. पहा सपेरा लक्षात ठेवा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. सपेरा आणि फाग हे जे आहेत हे दोन्ही नृत्य हरियाणामध्ये फेमस आहेत किंवा त्याचे नृत्य प्रकार आहेत हरियाणामधील. कारण यावर लक्षात ठेवा आतापर्यंत प्रश्न विचारलेला नाही, पण टी सी एस जे आहे हे सर्वात लहानात लहान प्रश्न देखील घेतं, त्यामुळे हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा पडू शकतो. यानंतर आहे पहा हिमाचल प्रदेश. तर एच पी म्हणजेच हिमाचल प्रदेशमध्ये चंबा आणि कुल्लू नाटी हे जे आहेत हे दोन नृत्य प्रकार आहेत, कुल्लू नाटी आणि चंबा. यानंतर आहे पहा झारखंड. तर झारखंडवरती प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला होता. झारखंड म्हणजे संताली जे नृत्य आहे आणि छाऊ जे नृत्य आहे ते आहे झारखंडचं. तर आपल्याला संथाली यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. अकराव्या क्रमांकावरती आहे कर्नाटक. तर कर्नाटकमध्ये यक्षगान आणि डोल्लू कुनिथा, लक्षात ठेवा डोल्लू कुनिथा आणि यक्षगान. तर मित्रांनो जे काही साऊथचे आपले चार ते पाच राज्य आहेत पहा लक्षात ठेवा चार ते पाच राज्य आहेत, त्यामध्ये राज्य कोणते कोणते आहेत? सर्वात पहिलं आहे तेलंगणा राज्य, त्यानंतर आहे पहा कर्नाटक, तेलंगणा, कर्नाटक, यानंतर आहे केरळ, यानंतर आहे आंध्र प्रदेश आणि सर्वात लास्ट जे आहे ते आहे तमिळनाडू. तर हे जे पाच राज्य आहेत तर याचे आपल्याला महत्त्वाचे लोकनृत्य प्रकार माहीत पाहिजेत, कारण प्रत्येक परीक्षेला या पाच पैकी असे दोन राज्य असतात की फिक्स म्हणजे फिक्स त्यावरती आपल्याला प्रश्न हा विचारला जातो. तर लक्षात ठेवा त्याच्याच खाली आपलं दुसरं राज्य आलं आहे महत्त्वाचं केरळ. तर केरळ या राज्यामध्ये कथकली आणि मोहिनीअट्टम या दोन्हीही नृत्यावरती आपल्याला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर कथकली जे आहे ते देखील केरळचं आहे आणि मोहिनीअट्टम यावरती सर्वात जास्त प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. तर मोहिनीअट्टम हे जे आहे हे केरळ राज्याचं लोकनृत्य प्रकार आहे. तेरावा क्रमांक आहे पहा मध्य प्रदेश, म्हणजेच त्याला आपण एम पी म्हणतो. तर एम पी मध्ये गौर नृत्य आणि मटकी नृत्य हे जे आहेत दोन हे सर्वात जास्त फेमस आहेत किंवा त्यातील लोकनृत्य प्रकार आहेत. यावरती आतापर्यंत प्रश्न विचारलेला नाही, लक्षात ठेवा. तरीही हे जे प्रश्न आहेत हे आपण म्हणजे हे जे लोकनृत्य आहेत ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे चौदाव्या क्रमांकावरती महाराष्ट्र. तर महाराष्ट्राचा लोकनृत्य प्रकार आहे लावणी आणि तमाशा. लक्षात ठेवा तमाशा जो आहे यामध्येच लावणी ही घेतली जाते आणि महाराष्ट्राचा नृत्य प्रकार देखील आहे पहा महत्त्वाचा लावणी. या ठिकाणी आपण केरळचा सॉरी जो आपण गोव्याचा पाहिला, गोव्यामध्ये फुगडी हा देखील प्रसिद्ध आहे पहा. तर फुगडी महाराष्ट्रात देखील खेळलं जातं, पण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी जे काही वारकरी संप्रदाय आहे तेच पहा फुगडी जो आहे हा जास्त प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आपल्या खेळला जातो. ज्यावेळेस आषाढी एकादशी वगैरे असेल त्या दिवशी पंढरपूरला अशा ठिकाणी फुगडी जो आहे हा प्रकार घेण्यात येतो. यानंतर आहे मणिपूर राज्य. तर मणिपूर राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे पहा मणिपुरी. यानंतर आहे सोळाव्या क्रमांकाला मेघालय. तर मेघालयमध्ये नोंगक्रेम नृत्य आणि वांगला नृत्य हे जे आहेत हे दोन नृत्य त्या ठिकाणचे महत्त्वाचे आहेत.
सतरावा क्रमांक आहे मिझोरम राज्य, तर त्या ठिकाणी चेराव नृत्य आणि बांबू नृत्य. लक्षात ठेवा, यावरही आपल्याला एक एक वेळा प्रश्न विचारण्यात आलेला होता, कारण चेराव नृत्य हे जे आहे लक्षात ठेवा हे आपल्याला दोन हजार एकोणवीसला जी वनरक्षक भरती झाली आहे, वनरक्षक भरती, त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न विचारला होता की चेराव नृत्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे, तर त्याचं उत्तर आहे पहा मिझोरम. अठरावा क्रमांक आहे नागालँड, तर नागालँडमध्ये चांगलो आणि झेलियांग हे दोन नृत्य प्रकार आहेत. एकोणवीस क्रमांक आहे ओडिसा राज्य. ओडिसावरती देखील एक प्रश्न आलेला होता आपल्याला की ओडिसी हे जे आहे त्या ठिकाणचं लोकनृत्य प्रकार आहे. एक एका ठिकाणी लक्षात ठेवा, लोकनृत्य किंवा कधी कधी आपल्याला फक्त नृत्य असा हा प्रश्न विचारला जातो आणि गोटीपुवा हे देखील आहे ओडिसाचं. यानंतर आहे पहा विसाव्या क्रमांकावरती पंजाब. तर पंजाबमध्ये पहा दोन लोक म्हणजे दोन नृत्य प्रकार आहेत, त्यामध्ये एक आहे भांगडा, पंजाब्यांचा फेमस आहे भांगडा, आणि त्या ठिकाणी गिधा असा एक आपल्याला शब्द विचारला जातो पहा गिधा, किंवा यालाच कधी कधी शब्द मराठीमध्ये आपल्याला गिट्टा असा देखील येतो, लक्षात ठेवा, तो आहे पंजाबचा. यानंतर आहे एकविसव्या क्रमांकावरती राजस्थान. तर राजस्थानमध्ये आहे घुमर आणि कालबिलिया हे दोन्हीही नृत्य आहेत पहा राजस्थानमध्ये. सिक्कीम राज्यामध्ये आहे पहा सिक्कीम राज्य, लक्षात ठेवा सिक्कीममध्ये सिक्कीमी आणि तमांग सेलो. यानंतर आहे तमिळनाडू. तर तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम आणि कारागट्टम, लक्षात ठेवा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण तमिळनाडू आणि तेलंगणा बॅक टू बॅक आपण साऊथचे असे राज्य घेतलेले आहेत. तर त्या ठिकाणी तुम्हाला मी एक शेवटी महत्त्वाची टिप देतो की त्या ठिकाणी आपण कोणते कोणते राज्य आपल्याला महत्त्वाचे ठरणार आहेत नृत्य प्रकारामध्ये. तर चोवीसाव्या क्रमांकावरती आहे पहा तेलंगणा. तर तेलंगणामध्ये पहा लंबाडी आणि पेरिनी शिवतांडनम हे जे आहे तांडव म्हणजे शिवतांडव जो असतो तो आहे पहा तेलंगणामध्ये. पंचवीसाव्या क्रमांक आहे त्रिपुरा. तर त्रिपुरामध्ये होजारी होजागिरी आणि गारिया नृत्य. सव्वीस वरती आहे पहा उत्तर प्रदेश म्हणजे युपी राज्य, तर त्यामध्ये कथ्थक हा जो आहे हा फेमस नृत्य प्रकार आहे, सोबतच रासलीला. उत्तराखंड राज्यामध्ये पहा बर्दानाती लंगवीर नृत्य हे जे आहे हे उत्तराखंडमध्ये आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये पहा कथकली आणि छाऊ, पश्चिम बंगालमध्ये देखील कथकली घेतलं येतं, लक्षात ठेवा पश्चिम बंगाल कथकली आणि छाऊ. तर यामध्ये पहा मित्रांनो जेवढे काही आपले महत्त्वाचे असणारे राज्य आहेत पहा जे काही महत्त्वाचे राज्य आहेत त्यामध्ये कोणते कोणते राज्य आहेत आणि त्यांचं लोकनृत्य प्रकार आपल्याला सांग म्हणजे लक्षात जास्त ठेवायचा आहे. पहा पहिल्या क्रमांकावरती आहे पहा आंध्र प्रदेश, पहिल्या क्रमांकावरती आहे आंध्र प्रदेश. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पहा तमिळनाडू, दुसरा क्रमांक तमिळनाडू. तिसरा क्रमांक जो आहे तिसरा क्रमांक आहे पहा आपला महाराष्ट्र. चौथा क्रमांक जो असणार आहे तो आहे पहा कर्नाटक. पाचव्या क्रमांकावरती आहे पहा राजस्थान, राजस्थानमध्ये आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले होते. सहावा क्रमांक जो आहे तो आहे पहा उत्तर प्रदेश, कारण उत्तर प्रदेशमध्ये कथ्थक हा फेमस आहे. सातवा क्रमांक आहे पहा केरळ.
केरळ महत्त्वाचा आहे. आठवा क्रमांक जो आहे तो आहे पहा आसाम. हे जे आठ आपले राज्य आहेत महत्त्वाचे राज्य, तर यातील जेवढे काही नृत्य प्रकार आहेत हे आपल्याला तोंडपाठ असणं मित्रांनो गरजेचं आहे, कारण यावरच आपल्याला प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे हे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. जास्तीत जास्त आपल्याला गरबा हा नोक लोकनृत्य प्रकार देखील विचारला जाईल, तो आहे पहा गुजरात या राज्याचा. या ठिकाणी आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, केरळ, आसाम आणि गुजरात. तर या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा आहे की कथकली, लक्षात ठेवा कथकली जो आहे तो पश्चिम बंगालचा देखील आहे. आणि आत्ताच आपण मागलच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या नोटमध्ये पाहिल्याप्रमाणे जो कथकली आहे तो जो आहे तो अजून एक आहे, तर कोणत्या राज्याचा आहे कथकली लक्षात ठेवायचं आहे, केरळचा देखील आहे आणि कथकली हा देखील पहा पश्चिम बंगालचा आहे. ज्यावेळी आपल्याला असा प्रश्न कधी पडेल की कथकली लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला केरळ किंवा पश्चिम बंगाल हे दोन ऑप्शन सोबत कधीच दिले जाणार नाहीत. आपल्याला एक तर केरळ असेल किंवा पश्चिम बंगाल असेल, जे असेल ते आपण लिहून टाकायचं, कारण दोनही ऑप्शन हे कधीच नसणार आहेत. त्यामध्ये लक्षात ठेवा या ठिकाणी महत्त्वाचा अजून एक कर्नाटकवरती थोडीशी भर द्यायची आहे, यामध्ये देखील महत्त्वाचा प्रश्न हा विचारला जातो.